काय का दोस्तानो, कालवण टाकलं मी पडेल शिगडीवर, शेंगदाण्याचं कुटकुट आहे. मी म्हणलं कालवण टाकून कुठून आणायचं, शेंगदाणा भाजलेला आहे तर शेंगदाण्याचा खतमा झाला. मग आता घेतलं गॅसवर तवा मांडला ना, आता ह्यात भाजायला लागली. मला ताईनं बी सांगितलं नाही शेंगदाणा संपल्या ते भाजलेलं की भाजावं लागते ते. ती बघते बाहेरचं लेकरांच्या आंघोळ्या धुणं पाणी सगळं ती बघते. आज आज मी बसली स्वयंपाकाला. रोज हाती पडल ती कुठलं बी काम करतो आम्ही कोण बी बघा. असं नाही की ह्यानं हीच करायचं आणि त्यानं तीच करायचं आणि ठरवून करायचं. जे हाती पडल आता ती गेली तिकडं का आपण येत स्वयंपाकाकड, मी गेली तिकडं का ती येते स्वयंपाकाकड. कुठलं चलतं जाईल ते करते ती. आता पाण्याची लाईट होती सकाळपर्यंत, त्यामुळं तिनं गडबडीत तिकडं धुणं धुवून घेतलं. मी पटापटा सकाळ उठून अंकिता अनुष्काला लावलं शाळेत, पुन्हा लागली हिथं स्वयंपाकाला बसून. आता गवारीचं कालवण केलंय बघा, तडतड तडतड भाजून तिकडं टाकलंय शिगडीवर, पीठ टिंबून ठेवलं या परातभर. आणि आता ह्याला शेंगदाणा कुटून टाकायचं तर या अजून त्याला उकळू यायचंय मस्त. शिजत आल्यावर टाकलं शेंगदाण्याचं कूट तरी मस्त किती बी ग्वाड ग्वाड होतोय कालवण. ग्वाड नाही तसं होत बरं का, तिखटच होतंय. चटणी टाकल्यावर काय ग्वाड होतंय का, पण चवीला होतंय असं म्हणायचं तुम्हाला. आणि लाल भडक शेंगदाणा भाजलं का कूट मग लाल भडक दिसतो या, नाही तर ते पांढरा शिपट फकफकीत कूट कालवण बी पांढरा शिपट दिसतं या. म्हणून लाल गडद भाजतो बघा आम्ही शेंगदाणा. आणि ही शेंगदाणा असताना पांढरा आहे तसलं भारीतलं की काय म्हणते ती घुंगऱ्या शेंगदाणा आहे तर ती लाल असते ती एरड्यावानी मस्त लाल भडक कुट पडतंय त्याचं कच जरी कुठलं तरी, पण ती काय गोड लागत नाही चवीला. शेंगदाणा ही कच जर दोन चार गुळमाट झार लागते तोंडात टाकलं का. आता ही तापल्याला तवाय करपणारच आहे तर काढून घेते पटाक दिशी. आता आता बसू दे ह्याला इथंच. मग शेंगदाणे एकदाच आणून ठेवतो आम्ही. मग शेंगदाणे एवढा इथंच लागल तेवढंच थोडं भाजायचं, कुठून ठेवत नाही एकदाच वर मुंग्या जाते त्या कुटात. घर हाय आपलं असलं मातीचं, भाजून शेंगदाणे ठेवायचं डब्यात, पर कुटायचं नाही तर सगळं एकदम मस्त कुठल्या असेल तर जातंय. पहिलं पहिलं कुठूनच ठेवत होतो, पण ती मुंग्या जाया लागल्या मदन तरी म्हणून आता बंद केलं कुटायचं. लागल तेवढंच. काय लाईट असते, मिक्सर हाय का हातानं कांडायचंय का काय करायचंय, दोन मिनिटात गरकी मारूस तरी येतं या. मस्त कुटाय चवीला लागत नाही म्हणते ती. आता मस्त चव तोंड पडलंय. पहिलं पहिलं खाया नको म्हणत होती कालवर, हे उकळात कुठलं तरच खायची. आता ती उकाळ हाय बाहेर उन्हात पार तापते या, कुटायला ही भेटत नाही मला, अवसान भेटत नाही, ताईला रोज कुठनं कुटायला लावायचं. ही गार करती, गरम शेंगदाण्याचं बी कुट येत नाही बरं का, नीट पोळतंय. गार शेंगदाणा झालं का मग जरा खूप चांगलं गार होतं या.
तिकडं उईस तिकडं उईस उठा बशा करते. सकाळपारी स्वयंपाकाची गडबड असते, सांजचं काय नसतं, निवांत झालं तर काय सांच्याला खाऊन झोपायचंच असतंय. पण आता करून पटापट पुन्हा काम असते ती दुसरी राहिलेली ती करायची असते ती, म्हणून सकाळची जरा गडबडच असते स्वयंपाकाची ह्याची त्याची. हो का पीठ तर तुम्हाला सांगते मळलंय, हो का इथं ठेवलंय, भिजलं पीठ दूध तापूस तर करूस रोका, एवढं पीठ मळलंय झाकून ठेवलं या. आणि कसं आहे आमच्यात लागते सांच्याला खायला. काल ह्यांनी आठ वाजता जेवल्या तर म्हणते तर मला पाच वाजता जेवाय पाहिजे, माझं पोट मारतंय रासार, मला झोप लागत नाही म्हणते ते, म्हणून जरा दोन चार चपात्या वाढीवच करायच्या. राहिल्या तर राहिल्या शिल्लक त्यांनी खाऊन काय राहिलं तर आपण खायच्या. बरं आपण म्हातारं कोतारं पडलो आणि लगीन झालंय असं दहा वर्ष बघा, सकाळचं केलेलं सांजचं खायची आम्हाला सवय होती. पहिलं पहिलं तर माझं लग्न झाल्या झाल्या अंकिता जन्मायच्या आधी वर्षभर आम्ही सकाळच्या चपात्या करायची ती सांच्याला खायचो, आणि कालवण पण तीच राहायचं. संध्याकाळची चूल म्हणून पेटवत नव्हतो आम्ही, त्यावेळेस काय गॅस बीस नव्हता, काय चूल पेटवत नव्हतो काय नव्हतो. संध्याकाळी खायचं प्यायचं निवांत झोपायचं. आठ नऊ वाजता तर आमची एक झोप व्हायची तवा. आणि आता हे आपली सवय लागली, आता कुटुंब मोठं झालंय, सकाळचं किती जरी मोठं मळलं तरी संध्याकाळपर्यंत काय पुरत नाही. दोघा तिघाला का होईना सांच्याला ताजं करावंच लागतंय. म्हणून वाटत होतं आता ती संध्याकाळची लवकर जेवते ती या, त्यांना शिळं घालायचं आणि ताजं आपण करून पुन्हा खायचं. किती जरी म्हणलं तरी पुरत नाही. लेकरं आहे ती चार पाच हे आहे खाते तिकडून तिकडून फिरत, मोकळी हवा हाय, भुका लागते त्या रानातल्या वस्तीला. ती शहरात बसून असले एका जागेला म्हणजे भूक लागत नाही. नाही म्हणलं तरी कोंबडी हाणाय का व्हायना कोसभर जातयच माणूस, कुत्रा हाणाय शर्ट हाणाय जातयच, लगेच जिरत या जिराय किती लागतंय. आणि सगळे तरणी ताटी समध्याचं नवं रगात हाय, खायला लागतंय. त्यामुळे शिल्लक केलेलंच बरं. पहिल्यापासून आत्यानं आम्हाला शिकवलंय, पोरासनी बाया माझ्या लागतंय मोठं धोटं करत जावा, मोठं धोटं घालत जावा म्हणायच्या. पहिल्या तर त्याच करायच्या, कवा बावा आम्ही करायला लागल्या तशा म्हणायच्या. तुमचं चांग कुणाला आलं कुणाला गेलं तसलं काय करू नका बायानं. पहिलीच्या केल्या सोळा आणि एकल्यानं केल्या गोळा, असा आत्या म्हणा म्हणायच्या. ते सगळं डोक्यात बसलं या, डोक्यातनं काय बाहेर जात नाही. जेवढं जेवढं चांगलं आहे तेवढं सगळं डोक्यात बसलंय. आणि ती डोक्यात घेतलंच पाहिजे, चांगल्या ज्या चांगल्या सवयी आहेत त्या डोक्यात घेतल्याच पाहिजे त्या. आणि वाईट आहे तर तिकडचं तिकडे लांब ढकलून द्यायच्या. वाईट सवय कुठलीच अंगी घ्यायची नाही. आणि वाईट सवय आपल्याला लागल्या तर काय ते गोड असतं काय, ते आपल्याला वाईट सवय लागल्या का आपल्या लेकरा बाळासनी लागते त्या. पुन्हा झालं तिकडे, पुन्हा अजून चार माणसं पुन्हाची नावं ठेवते ती, आई बानं तुला ही शिकवलंय का म्हणते ती, म्हणते ती का नाही. आमची सासू मरून सर्गी झाली का आमची सासूच्या तोंडातनं कधी आलं नाही तुझ्या आईनं ही शिकवलं का, तुझ्या बानं ही शिकवलं का. आम्हाला येत नव्हतं लग्न झाल्यानंतर, मला भाकरीचं पीठ तर मळता येत नव्हतं. आमच्या आईच्या तिकडे सगळी चपात्याच खात होती. पण आत्यानी मला एकदा सुद्धा म्हणले नाही तुझ्या आईनं काय शिकवलं तुला, तुझ्या आईनं काय शिकवलं तुला, कधीच नाही ते. ओके असं म्हणायचं बघ, असा घसरा द्यायचा बघ, अशी दोन हातानं थापायची, अशी धाप दिशी टाकायची. ही भाकरी कराय मला आत्यानं शिकवल्या सगळ्या.
ती कशा आपण जेवढ्या जेवढ्या आपल्या आयुष्यात गोष्टी घडल्या ती कशा आपण किती जरी विसरायचा प्रयत्न केला तर विसरू शकत नाही आपण. शब्द ना शब्द, प्रत्येक वाक्य ना वाक्य डोक्यात घर करून जातं. डोक्यात म्हणण्यापेक्षा मनात घर करतं, करतं का नाही? कारण आत्याचा आमच्या स्वभावच होता तसा, कधी एका शब्दानं वासदिशी वसाकल्या नाही त्या. नाही अजून त्यांचं का वय आहे, करते की आज ना उद्या, अशा म्हणायच्या. स्वयंपाक कराय बसल्या का कोण आलं इकडून तिकडून का म्हणायचं, तुम्हीच करताय स्वयंपाक, मी करू द्या की सुनासनी. त्यांना हाय ती वरची काम, लेकरं हाय ती त्यांना. बसून मी तर काय करायचे, मी तर का बसून वाढते मी, मी करते स्वयंपाक, त्या करते त्या बाहेरचं, तरण्या ताटे हाय त्या. या चिमण्या एक आता उन्हाळा लागलाय बघा, घरातनं सारख्या उडते त्या, ही करते त्या. अनुजा बारकी होती त्यावेळेस आते आमच्या अशा काय तर फडकं घेऊन बसायच्या, ती चिमण्याने चिव चिव केलं का अनुजा उठायची, हा हा अशा हाणायच्या सारख्या इथं दाराच्या तोंडाला टाकलं म्हणजे. नाही अनुजाच्या जन्माला होतं तिकडचं घर, पण तिकडं बी त्या कपाटाच्या आरशाला टोचा मारा यायच्या चिमण्या. पण पहिलं बापू, मोना, गुडा, दिदा आमच्या ह्याच घरात नाही, ह्या जुन्या दोन घरात नाही खोल्यात नाही होत्या. तर सारख्या इथं दाराच्या तोंडाला त्यांचं हातरून टाकायच्या आणि इथं बसायच्या उन्हातानाच्या. झाड झुडूप सुद्धा नव्हतं तवा, काय करता रानात वाटापच नव्हतं, मग कुठं झाड म्हणून नव्हतं, चिलाऱ्या होत्या. उन्हाळ्या दिवसाचं समजा पालं झडून जायचं, झळया लागायच्या. दिदी वेळेस तर पाळणा नेऊन ठेवायचं चिलारी खाली, घरात बसावं तर उकडायचं, बाहेर बसावं तर झळया लागायच्या. आणि त्या चिलाऱ्यावर बघा पोती टाकली होती, तसली पोती सुतळ्याची, आणि त्याची सावली केली तिथं दिवसभर थांबायचो. तीन चार वाजल्याशिवाय घरात पुरीला आणत नव्हतो आम्ही. लय दिवसभर लय आठवणी येत्या अशा काढाय गेल्या ना, भरपूर आठवणी येत्या. मला आई वडिलांच्या इकडचे एवढं दिवस आठवत नाही तर, पण आत्यासोबत घालवलेले दिवस, आत्या बोललेल्या चाललेल्या, काय काय आपल्याला सांगितलेलं, लहान असल्यासारखं आत्याने मला सुद्धा काय काय गोष्टी सांगितल्या. गोष्टी आजी कशी नातवंडांना गोष्टी सांगते का, तशा आत्या रात्रीचं झोप लागना का पहिल्या गोष्टी सांगायच्या. उन्हा उन्हाळ्या दिवसात असं बाहेर वाळू होती, त्या वाळूत झोपायचं, निवांत गोष्ट सांगायच्या सांगायच्या आणि म्हणायच्या, झोपा बया नो मला आली झोप आता, तुम्हाला काय नुसतं ऐकताय माझं तोंड दुखायला, हू करताय नुसतं तेवढंच, अशा म्हणायच्या. लय आठवणी आहे त्या बघा आयुष्यातल्या. मनात घर करून गेल्या, माणूस तर गेलं निघून आपलं.